एका घरामध्ये 2-3 छोटी छोटी मुलं आहेत. साधारण 3 दिवसापासून त्यांची आई गायब झालेली आहे आणि मुलं त्या आईसाठी रडतायत आणि तिचा नवरा तिला शोधतो आहे. हे विदारक दृश्य आहे. तर दुसऱ्या बाजूला तीच बाई स्वतःची वासना शमवण्यासाठी बाहेर गेली आणि सगळी बरबादी होऊन बसली. तारीख आहे 28 मे 2024, वेळ होती सकाळची. नालासोपारा या ठिकाणचं धनीव बाग या ठिकाणचा निर्जन भाग आहे. त्या ठिकाणी एक टेकडी आहे. त्या टेकडीच्या पायथ्याला एका महिलेचा मृतदेह पडलेला होता. तिच्या गळ्यावरती चाकून वार करण्यात आले होते, छातीवरती पोटावरही वार झालेले होते आणि मृतदेह फुगलेला होता, सडलेला होता. आता त्या महिलेनं बुरखा घातला होता, त्यामुळे कदाचित ती महिला मुस्लिम धर्माची असावी असं प्रथमदर्शनी वाटत होतं आणि हत्या काही तासांपूर्वी झालेली असावी किंवा काही दिवसापूर्वी झालेली असावी असंही वाटत होतं. आता त्या मृतदेहाच्या जवळच एक माखलेला चाकू पडलेला होता, एक डिले स्प्रे पडलेला होता. डिले स्प्रे म्हणजे तो स्प्रे मारल्यानंतर माणसाला जास्त वेळा तो हे करू शकतो, म्हणजे ते तुम्हाला ते लक्षात येईल मला काय सांगायचं ते. आणि त्या ठिकाणी वापरलेले 3 कंडोम सापडले होते. आता डिले स्प्रे तुमच्या लक्षात आला, तो स्प्रे मारल्यानंतर अजून चांगली ताकद येते आणि ती व्यक्ती जास्त वेळ संबंध ठेवू शकते. तर अशा पद्धतीचा तो डिले स्प्रे आणि वापरलेले कंडोम वगैरे तिथं पडले होते. आता हे सगळं पाहिल्यानंतर प्रथमदर्शनी असं वाटत होतं की मारेकरी जो आहे त्या मारेकऱ्याबरोबर ती ही महिला बरोबर आली, त्यानंतर यांच्यामध्ये संबंध झाले, त्यानंतर यानं डिले स्प्रे मारला आणि दुसऱ्यांदा संबंध ठेवले, त्यानंतर पुन्हा त्यानं डिले स्प्रे मारला, तिसऱ्यांदा संबंध ठेवले आणि हे सगळं 3 वेळा झाल्यानंतर त्या मारेकऱ्यानं त्या महिलेचा गळा चिरला आणि तिच्यावर वार केले, तिला ठार केलं आणि स्वतः पसार झालेला आहे. पण एवढंच घडलं होतं की अजून काय घडलं होतं, कारण हे सगळं प्रथमदर्शनी होतं. आता या सगळ्यांचा तपास चालू झालेला होता. सगळ्यात अगोदर पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे, बॉडी ताब्यात घेतलेली आहे. मीरा, भाईंदर, वसई, विरार या ठिकाणी पोलीस जे आहेत त्यांनी तो मृतदेह जो आहे तो ताब्यात घेतलेला होता. त्यानंतर पोस्टमार्टमला शासकीय रुग्णालयात पाठवला आहे. अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आता आधी मयत तरुणी जी आहे, महिला जी आहे, तिची ओळख पटवण्याचं काम सुरू झालं होतं. आता तिचे फोटो जे आहेत ते आजूबाजूच्या ठिकाणी पोलीस ठाण्यामध्ये वगैरे प्रसारित करण्यात आले होते आणि त्या भागामध्ये कोणी मिसिंग आहे का याचा शोध घ्यायला सुरुवात झाली होती. आता त्या परिसरामध्ये ज्या मुस्लिम महिला होत्या त्यांची यादी घ्यायला पण सुरुवात केली होती. मतदार यादी पण पोलिसांनी मागवली होती आणि तपासाचं चक्र गरगर गरगर फिरायला लागलं होतं. दुसऱ्या बाजूला त्या बॉडीच्या जवळ सापडलं होतं डिले स्प्रे आणि वापरलेलं कंडोम. आता ह्या डिले स्प्रेवरती एक बॅच नंबर लिहिलेला होता आणि म्हणून पोलिसांनी त्या बॅच नंबरच्या आधारे शोधायला सुरुवात केली की हे कुठून घेतलं असेल. त्यानंतर मग अनेक ठिकाणी चौकशी केली, अनेक मेडिकल स्टोअरमध्ये चौकशी केली आणि त्यावेळेस मग शेवटी एका मेडिकल स्टोअर असं सापडलं की जिथं हे स्प्रे आणि कंडोम घेतलेले होते आणि त्या दुकानामध्ये CCTV होतं का पाहिलं तर होतं. त्यानंतर मग ते CCTV footage बघितले, त्याच्यामध्ये हा डिले स्प्रे आणि कंडोम घेतानाचा एक तरुण दिसत होता. त्यानंतर मग त्याचा पोलिसांनी फोटो घेतला आणि त्यांना पहिला क्लू या ठिकाणी मिळालेला होता. आता दुसरीकडे एका घरातली महिला जी आहे ती 2-3 दिवसापासून गायब झालेली होती हे पोलिसांना समजलं. आता पोलीस त्या घरापर्यंत पोहोचले. त्या महिलेचा पती होता झियाउल शाह. तर मग यानं पोलिसात तक्रार पण दाखल केलेली होती आणि मग पोलिसांनी त्याला मयत महिलेचा फोटो दाखवला आणि त्यानं त्या ठिकाणी टाहो फोडला, कारण ही त्याची पत्नी होती. नाव होतं सायरा बानो. वय वर्ष साधारण 34च्या आसपासचं होतं. आता महिलेची ओळख पटली. त्याच्यानंतर त्या पतीला त्या CCTVमधला जो फोटो होता की बाबा कोणी हे कंडोम आणि हे घेतलं होतं, तर तो फोटो दाखवला. फोटो दाखवल्यानंतर यानं ओळखलं की तो त्याचा एक कोवळा पुतण्या आहे, 21 वर्षाचा पुतण्या आहे. त्याचं नाव आहे नजाबुद्दीन मोहम्मद सामी. आता हा पुतण्या आहे, त्या पुतण्यानंच हे सगळं घेतलं होतं हे समोर आलेलं होतं. मग तपासकर्त्यांनी त्या पुतण्याचा पत्ता, नाव वगैरे सगळं माहिती करून घेतलं आणि तो दिल्लीमध्ये एका बेकरीमध्ये काम करतोय अशी माहिती मिळाली. त्यानंतर मग पोलीस त्या पत्त्यावरती पोहोचले. आता ज्यावेळेस त्याचा फोन नंबर वगैरे बघितला, त्याचं लोकेशन वगैरे चेक केलं, पण त्याचा फोन बंद होता आणि पोलीस त्या बेकरीपर्यंत पोहोचले. त्यानंतर 31 मे 2025ला पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर मग त्याच्याकडून कसून चौकशीला सुरुवात झाली. पण मी इकडं होतो, मला माहीत नाही वगैरे वगैरे दिशाभूल करायला लागला, उडवाउडवीची उत्तरं द्यायला लागला होता. आणि त्यावेळेस मग पोलिसांच्या जवळ फुटेज वगैरे होतं, पोलिसांकडे भक्कम पुरावा होता. मग पोलिसांनी त्याला आपला खाक्या दाखवला आणि अखेर सामीनं आपला गुन्हा कबूल केला होता आणि त्याच्यानंतर ही कहाणी उघड झाली होती. आता ही जी शायरा बानो आहे किंवा सायरा बानो आहे, ती पती झियाउल शाह आणि आपल्या 2-3 मुलांबरोबर ती नालासोपारा भागामध्ये राहत होते. सुखाने संसार चाललेला होता आणि तिच्या शेजारी तिचा पुतण्या नजाबुद्दीन मोहम्मद सामी हा साधारण त्यावेळेस त्याचं 20 वर्षाचं हे कोवळं बालक होतं आणि ही 34-35 वर्षाची आणि तो 20 वर्षाचा. म्हणजे हिला आता 3 मुलं आहेत, पती आहे, संसार आहे. आणि असं असतानासुद्धा साधारण 2 वर्षापासून या दोघांच्यामध्ये अनैतिक संबंध सुरू झाले होते. पण हे सगळं गपचूप गपचूप होतं. आणि नंतर आता ह्या सामीचं लग्न ठरतं. लग्न ठरल्यानंतर हा म्हणतो की आता तू वेगळी राहा, मी वेगळा राहतो. पण ती काही काकी त्याला सोडायला तयार नव्हती. ती त्याच्या पाठीमागच लागलेली होती आणि त्याच्यामुळे आता त्याच्या घरामध्ये त्याचं लग्न झालं, त्याची नवी नवरी घरामध्ये आली. एका बाजूला नवी नवरी आहे आणि तिच्याबरोबर याचा संसार आहे आणि दुसऱ्या बाजूला ती काकी आहे जी ह्याच्यापेक्षा वयानं जवळजवळ 10-15 वर्षांनी मोठी आहे. आणि त्याच्यामुळे मग हा वैतागला आणि त्यानं मग दिल्लीला बेकरीमध्ये काम करायला सुरुवात केली आणि तो बायकोबरोबर ती तिथं राहायला लागला. तसं असताना सुद्धा ही काकी जी आहे ती काकी त्याला सतत फोन करत होती आणि मग त्यानं तिला अनेक वेळा समजावलं तरी पण ती काय ऐकत नव्हती. आता याची संसार मोडायची वेळ झालेली होती आणि त्याच्यामुळे मग काकीबरोबर ती म्हणजे ह्याच्या घरात भांडणं सुरू झाले आणि त्याच्यामुळे मग याची काकीबरोबर ती काकीबरोबर गोंधळ भांडण वाद व्हायला सुरुवात झाली. आता याला त्या काकीपासून सुटका पाहिजे होती. काकी काही ह्याला सोडायला तयार नव्हते आणि याच्यामुळे मग त्या पुतण्यानं त्या काकीला मारण्याचा कट रचला होता. 28 मे 2025च्या अगोदरच तो दिल्लीवरून मुंबईला आलेला होता. त्यानंतर 29 मेच्या 2 दिवसापूर्वी त्याच्या अगोदरच त्यानं त्या शायराला निर्जनस्थळी बोलवलेलं होतं आणि त्या ठिकाणी ती भेटायला आली. त्यानंतर येताना त्यानं मेडिकल स्टोअरमधून डिले स्प्रे, कंडोम वगैरे आणलेले होते आणि अगोदरच त्यानं त्या काकीचा हत्येचा कट रचला होता, त्याच्यासाठी चाकू वगैरे पण आणला होता. मारण्यापूर्वी काकूची 3 वेळा त्यानं अतृप्त इच्छा पूर्ण केली असं या सगळ्यावरून समोर येतं. आणि त्याच्यानंतर मग त्यानं चाकू काढला आणि त्यानंतर काकी शायरा बानो हिचा गळा चिरला आणि हत्या केली आणि नंतर तो दिल्लीला परत गेला. आणि अखेर 29 मेला त्या महिलेचा मृतदेह सापडतो. घटनास्थळी सापडलेला स्प्रे, कंडोम आणि चाकू याच्यामुळे पोलीस त्या आरोपीपर्यंत पोहोचतात. आता या घटनेमध्ये किती बरबादी झाली बघा. म्हणजे पुतण्याचा नवा संसार होता तो उद्ध्वस्त झाला, त्याची नवी नवरी जी आहे ती बरबाद झाली. आता इकडं ही महिला जी आहे तिची मुलं जी आहेत ती पण अनाथ झाली, तिचाही संसार मोडला. आता हे सगळं कशामुळे झालं? ज्यावेळेस माणूस वासनेच्या आहारी जातो, वासनेचा गुलाम बनतो, त्यावेळेस तो कशा पद्धतीनं स्वतःची बरबादी करून घेतो हे आपल्या लक्षात येतं. आता एक अशाच पद्धतीचं एक प्रकरण समोर आलेलं होतं बघा. एक वयानं जास्त असणारी महिला आहे, त्या महिलेबरोबर ती एका तरुणाचे संबंध होते आणि त्याच्यानंतर त्या तरुणाचं लग्न होतं, पण तरीसुद्धा हे संबंध काय म्हणजे त्या महिलेबरोबरचे संबंध कमी होत नाही. आता त्या तरुणाला आता त्याची बायको चांगली बायको मिळालेली आहे त्याला आणि त्याला आता पुढचं आयुष्य त्या बायकोबरोबर ती घालवायचं आहे, चांगला संसार करायचा आहे. आणि त्याच्यामुळे मग तो त्या बाईला सांगतो की तू आता आपण हे संबंध बंद करू, तोडून टाकू. त्यावेळेस मात्र ती ते संबंध सोडायला तयार नाही. आता अशा वेळेस मग अशा तरुणाने काय केलं पाहिजे? आणि मग त्याच्या मनामध्ये हिंसक विचार वगैरे यायला लागले किंवा अनेक असं काय असं करूया तसं करूया, हिला संपवून टाकू वगैरे असे विचार त्याच्या मनात येत होते. मग आता त्यानं याच्यासाठी काय मार्ग अवलंबला पाहिजे? तर सगळ्यात पहिली गोष्ट, ती जी महिला आहे त्या महिलेला यानं समजावून सांगितलं पाहिजे की आपल्या भविष्यातले धोके काय, की तुला काय प्रॉब्लेम येऊ शकतो, मला काय प्रॉब्लेम येऊ शकतो, किंवा ही गोष्ट जर बाहेर कळली तर किती बदनामी होऊ शकते आणि त्याच्यामुळे मग आपण ह्या गोष्टी थांबवलेल्या, म्हणजे विश्वासात घेऊन ज्यावेळेस आपण सांगतो त्यावेळेस ती गोष्ट समोरच्याला पटते. साधारण 70-80% लोकांना तर ती पटते आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीनं समजावून सांगण्याचा प्रयत्न करायचा आणि विश्वासात घ्यायचं, काही लोकांना ते पटतं. आणि हे सगळं जेव्हा बोलणं होतंय किंवा काय फोनवरती बोलणं होतंय किंवा जे काय आहे त्याचं संभाषण व्हिडिओ आणि ऑडिओ रेकॉर्डिंग जे आहे ते रेकॉर्डिंग पण ठेवायचं आहे. आणि आता ती जर समजा एवढं सांगून समजा ती व्यक्ती ऐकत नसेल, आता ऐकत नसेल तर मग ती व्यक्ती ज्या व्यक्तीचं ऐकते त्या व्यक्तीला मध्यस्थी घ्या आणि याच्यामधून मार्ग काढा. मग तरीही जर समजा समोरची व्यक्ती ऐकत नाही, आता समोरची व्यक्ती कुणी असू शकतो, म्हणजे तो पुरुषही असू शकतो, ती महिलाही असू शकते, कुणीही असू शकतं. तर जोडीदार जो कोणी ऐकत नसेल तर त्याला तर ती हे सगळं करून पण जर ऐकलं नाही तर मग आपला जो खरा जोडीदार आहे त्या जोडीदाराला विश्वासात घ्या आणि त्या जोडीदारा मग पती असेल पत्नी असेल त्यांना विश्वासात घेऊन त्यांना हे सगळं सत्य जे असेल ते सांगायचं आणि त्यांची माफी मागायची. वेळ पडली पाया पडायचं, चुकलं वगैरे वगैरे सगळं त्या पद्धतीनं हे करून, कारण चूक केलेली आहे तर त्याची शिक्षा मिळालीच पाहिजे. आणि एकदा का आपला जोडीदार पाठीशी असला की जगामध्ये कोणतंही युद्ध तुम्ही जिंकू शकता. एकदा त्या जोडीदाराला समजलं की मग जी बाहेरची व्यक्ती आहे ती व्यक्तीनं कितीही जरी काड्या केल्या तरी संसार मोडणार नाही. आणि त्याच्यानंतर मग हा जो विषय आहे हा विषय समोरची व्यक्ती आणि आपण यांच्या जवळची व्यक्ती कोण आहे की ती पण तिच्या पण जवळची व्यक्ती आहे, तुझ्या पण जवळची व्यक्ती आहे, अशा सगळ्यांना एकत्र आणा आणि एकत्र आणून त्यानंतर त्याच्यावरती चर्चा करा आणि त्याच्यातनं मार्ग काढा. आता उदाहरणार्थ समोरची व्यक्ती आहे, तिची आई वडील भाऊ बहीण वगैरे जे जवळचे असतील किंवा तुमच्यामध्ये पण जे असतील आई वडील भाऊ बहीण किंवा जोडीदार, तर या सगळ्यांना एकत्र आणायचं आणि त्याच्यावरती चर्चा करायची का असं असं आमचं होतं आणि आता मला ते त्यातनं बाहेर पडायचं आहे आणि हे थांबवावं, कारण उद्याच्याला त्याच्यातनं अघटित घटना घडायला नको. अशा पद्धतीनं ते सांगण्याचा प्रयत्न करावा. आणि तसंही जर एकमत नाही झालं, याचे सगळे तुमच्याकडे पण पुरावे असले पाहिजेत आणि त्याच्यानंतर मग कायदेशीर पद्धतीने मार्ग अवलंबला आणि त्यानंतर तशा पद्धतीची तक्रार दाखल करा आणि ते सगळे पुरावे तुम्ही सादर करा. आता ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टीला थोडासा वेळ लागतो किंवा त्यातनं त्रास होतो, पण जेवढी मौज मजा करताना मजा केली तेवढंच त्यातनं बाहेर पडतानाही त्रास होणारच आहे. पण जर बाहेर नाही पडलं तर नंतर काहीतरी अघटित घटना घडणार आहे आणि कुठेतरी हिंसाचार होणं, कुणाची तरी हत्या होणं, काय होण्यापेक्षा त्या गोष्टीतनं बाहेर पडलेलं अत्यंत चांगलं आहे. आणि ह्या गोष्टी दोघांनीही, स्त्रीनं पुरुषानं दोघांनीही समजून, म्हणजे दोन्ही जोडीदारांनी ते समजून घेतलं पाहिजे. आणि मला खात्री आहे की याच्यामधून काहीतरी चांगला मार्ग निघू शकतो. पण मनामध्ये कधीही हिंसाचाराचा विचार आणायचा नाही, वाईट करण्याचा विचार आणायचा नाही, कारण समोरची व्यक्ती जी कोणी व्यक्ती असेल, स्त्री असेल पुरुष असेल, ती व्यक्ती जी आहे ती व्यक्ती तुमच्याबरोबर ती होती आणि तुमच्यामध्ये अत्यंत चांगले संबंध होते, त्याच्यामुळे त्या व्यक्तीबद्दल कधीही मनामध्ये वाईट विचार किंवा हिंसाचार, मारणं, खून करणं किंवा संपवणं असा विचार करायचा नाही. आणि आता जाता जाता अजून एक वेगळी टिप सांगून जातो की बऱ्याच वेळा काय होतं की दोन व्यक्ती असतात, त्या एकत्र येतात, त्याच्यामध्ये एक व्यक्ती जी असते ती कदाचित विधवा असू शकते, ती व्यक्ती कदाचित विधूर असू शकते किंवा ती व्यक्ती कदाचित एकटी असू शकते किंवा जोडीदार त्यांना नसतो किंवा जोडीदार सोडून गेलेला आहे. तर अशा अवस्थेमध्ये दुसरा जो जोडीदार असतो तो जर अचानकपणे सोडून गेला तर समोरची व्यक्ती व्हायबल होते. अशा वेळेस त्या समोरच्या व्यक्तीला अचानकपणे सोडायचं नाही, तर त्या व्यक्तीची मानसिकता तयार करायची आणि त्या व्यक्तीला हळूहळू त्या गोष्टी सांगत त्या व्यक्तीपासून दूर जायचं. पण दूर जाताना त्या व्यक्तीला आपण गेल्यानंतरची जी पोकळी आहे ती पोकळी अशा व्यक्तीच्या माध्यमातून भरून काढायची किंवा थर्ड पर्सन जो आहे तो त्या ठिकाणी जोडून द्यायचा की जेणेकरून ती जी व्यक्ती असेल ज्याला तुम्ही जोडून देणार आहात ती व्यक्तीसुद्धा एकटी असेल किंवा तिलाही जोडीदाराची गरज असेल, तर ह्या व्यक्तीला जोडीदाराची गरज, त्या व्यक्तीला जोडीदाराची गरज, या दोघांनाही जर एकमेकांच्या संपर्कात आणलं आणि त्यांना जर एकमेकांच्या जवळ आणलं तर कदाचित तुम्हाला त्याच्यातनं बाहेर पडता येऊ शकतं आणि याच्यामुळे त्या व्यक्तीलाही फायदा होऊ शकतो, कारण त्या व्यक्तीचा एकटेपणा दूर झाला, तिला जोडीदार मिळाला. ह्या व्यक्तीचा पण फायदा होऊ शकतो ज्याला तुम्ही थर्ड पर्सनला जोडलं, कारण त्यालाही एकटेपणा होता आणि त्यालाही जोडीदाराची गरज होती, म्हणजे त्या एकमेकांच्या बरोबर ते खुश होतील.
आणि तुम्ही तुमच्या संसारामध्ये खुश व्हाल. म्हणजे अशा पद्धतीने. पर ही ट्रिक्स जी आहे ती साधारण 80-90% सक्सेस होऊ शकते आणि त्या पद्धतीनं. पण पहिली गोष्ट तुम्हाला एक सांगू का, एवढं सगळं करण्यापेक्षा ह्या भानगडीतच पडू नका ना. म्हणजे अनैतिक गोष्टी जे आहेत त्याच्या वाट्यालाच जर गेलं नाही तर अशा गोष्टी घडणारच नाहीत. एकतर त्या वाट्याला जाऊ नका आणि जर कुणी वाट्याला गेलं तर त्यातनं बाहेर पडण्याचा अगदी शांतपणे शांत विचार करून डोकं शांत ठेवून त्यातनं बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. आणि दोन्ही जोड मला वाटतं की ज्यावेळेस आपल्याला जे फॉलो करणारी मंडळी येतं त्या मंडळींच्या एवढंच लक्षात आलं असेल की ह्या ज्या अनैतिक गोष्टी असतात त्या गोष्टींचा किती वाईट परिणाम होऊ शकतो आणि त्याच्यामुळे ती मंडळी त्यातनं बाहेर आणि जे हे व्हिडिओ पाहतात ना ती माणसं तर कधीच अशा भानगडीत पडणार नाहीत अनैतिक गोष्टीच्या वगैरे. पण जे कोणी तुमच्या पाहण्यात असतील तर त्यांना पण ह्या गोष्टी सांगा आणि अशा गोष्टीपासून दूर राहा. आता हे काय होतं, बऱ्याच वेळी आपण प्रत्येक वेळी तेच सांगत राहतो, तर त्यांनी ते समजून घेतलं पाहिजे. असो, आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.